NYAY ANYAY NEWS, अन्यायाविरुद्ध आवाज.
बुलढाणा जिल्हा येथे राष्ट्रीय चर्मकार महासंघ यांच्या वतीने समाज जागृती अभियान अंतर्गत युवकांना मार्गदर्शन करताना प्रदेश अध्यक्ष अमर तांडेकर यांनी युवक युवतींनी समाजाला प्रगतीपथावर घेऊन जाण्यासाठी राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या चळवळीमध्ये सहभागी व्हावे असे आवाहन केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी राष्ट्रीय उपाध्यक्ष दादासाहेब काटकर हे होते, तर प्रमुख मार्गदर्शक युवा आघाडीचे प्रदेश अध्यक्ष रवींद्र खैरे हे होते. कार्यक्रमाच्या प्रास्ताविकात युवा आघाडीचे जिल्हाध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर महेश रिठे यांनी कार्यक्रमाच्या आयोजनाची भूमिका मांडली. यावेळी राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे जिल्हाध्यक्ष प्राध्यापक DR माळी यांनी संघटनेच्या जिल्हाभरातील विविध उपक्रम, ज्यामध्ये गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार, गुरु रविदास स्मारकाची उभारणी, प्रस्तावित गुरु रविदास सभागृह, विविध प्रश्न सोडविण्यात संघटनेचे योगदान, सामूहिक विवाह, वधूवर परिचय मेळावा असे विविध उपक्रम राबविले, याबाबतचा आढावा घेतला. रवींद्र खैरे यांनी उपस्थितांच्या सूचना ऐकून घेतल्या व त्यांचे निराकरण करण्यासाठी संस्थापक अध्यक्ष बबनराव घोलप यांच्या मार्गदर्शनात संघटना काय भूमिका घेणार व त्या समस्या शासन दरबारी मांडून त्या सोडवल्याशिवाय शांत बसणार नाही असे आश्वासन दिले. यावेळी बबनराव कुमठे यांनी मार्गदर्शन केले. याप्रसंगी सेट परीक्षा उत्तीर्ण झाल्याबद्दल सतीश करंगे, श्रीमती कमलताई पसराटे, शासकीय सेवेत नियुक्ती झाल्याबद्दल कुमारी भाग्यश्री राजेश खुर्टे, कुमारी भाग्यश्री राजेश खुर्दे, माध्यमिक शिक्षक पदी नियुक्ती झाल्याबद्दल विशाल रामकृष्ण वानेरे यांचा भारतीय संविधान देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी शिक्षक आघाडी जिल्हा उपाध्यक्ष पदी अशोक चिंचोले यांना नियुक्ती देण्यात आली. कार्यक्रमाचे अध्यक्ष दादासाहेब काटकर यांनी संघटनेच्या स्थापनेपासून आजपर्यंत प्रवासाचा आढावा घेताना संघटन वाढीसाठी नेत्यांनी व कार्यकर्त्यांनी घेतलेल्या परिश्रमाची यशोगाथा मांडतानाच भविष्यात काय केले पाहिजे हे देखील कठोर शब्दात परखड मत व्यक्त केले. यावेळी अतिथी यांना सौ चांदोरे ताई, सौ प्रियंकाताई चराटे, सौ सरोजताई सरसरे, सौ करंगेताई यांनी राख्या बांधून औक्षण केले. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन भागवत तांदळे विदर्भ संघटक यांनी तर सूत्रसंचालन युवा आघाडीचे जिल्हा सचिव गणेश खंसरे यांनी केले. यावेळी प्रभाकर आमले, प्राध्यापक RS Bashire, Atmaram Chandor, शिक्षक आघाडी जिल्हा अध्यक्ष समाधान पठ्ठे, प्राध्यापक डॉक्टर लक्ष्मणराव शिराळे, आनंदराव दुतोंडे, गोविंदराव हिरेकर, बाळासाहेब वानेरे, सुरेश कावळे, शालिग्राम इंगळे, दशरथ बडगे, समाधान माळी, देवलाल बडगे, ॲडव्होकेट राजेश खुर्दे, विलास पसरटे, भगवान मांडवे, प्रेमदास काकडे, दीपक पुरभे, उमेश पुरभे, साठे माठे साहेब, शालिग्राम गवई, श्रीकृष्ण पांझडे, चंदासिंग बिंबे, जनकलाल पिंपळे, लालचंद डोंगरे, चंदनसेठ पसरटे, अशोक चिंचोले, डॉक्टर राहुल माळी, चेतन बोर्डे यांच्यासह मोठ्या संख्येने युवक, महिला, पुरुष यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले. NYAY ANYAY NEWS, Navapur संपादक विजय तिजवीज, नवापूर.